आज मी तुमच्यासोबत मस्त चटपटीत आणि हेल्दी नाश्त्याची रेसिपी शेअर करणार आहे. नाश्ता बनवायला जितका सोपा आहे तितकाच खायला देखील टेस्टी आहे. झटपट बनवून तयार होतो आणि मेन म्हणजे कमीत कमी तेलात बनवून तयार होतो. फक्त एक चमचा तेल वापरून हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूयात. तर नाश्त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी नाचणीचं पीठ, त्याच वाटीने एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आजचा नाश्ता नाचणीपासून बनवलेला आहे. सोबतच मी इथं घेतलेले आहे एक वाटी खिसून आपला दुधी भोपळा म्हणजेच लौकी. तर भोपळ्याचं वरचं साल काढून मग भोपळा खिसून घेतलेला आहे. सोबतच एक चमचा मी इथं घेतलेले आहे तीळ. सोबतच इथं थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेते. सोबतच इथं टाकून घेऊयात एक चमचाभर हिरव्या मिरच्याची पेस्ट. तुम्हाला तिखट किती हवं आहे त्याच्या हिशोबाने इथं हिरव्या मिरच्याची पेस्ट वापरा. सोबतच अर्धा चमचा अद्रक लसूण आबडधोबड ठेचून घेतलेला. सोबतच मी इथं थोडीशी लाल मिरची पावडर टाकते. आता लाल मिरची पावडर टाकताना पहिली आपण हिरवी मिरचीची पेस्ट वापरली हे लक्षात घेऊन थोडीशी टाकायची. आता ती तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला हवं असेल तर टाकली तरी चालेल, नसेल तर नाही टाकली तरी चालेल. सोबत मी थोडीशी चिमूटभर हळद पावडर टाकली आहे. सोबतच मी थोडीशी काळ्या मिऱ्याची पावडर टाकली आहे, थोडीशी म्हणजे चिमूटभर. सोबतच अर्धा चमचा जिऱ्याची पावडर टाकून घेतलेली आहे. सोबतच अर्धा चमचा अजवाईन हातावर क्रश करून घातलेला आहे, म्हणजेच अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घातला आहे. आता सोबत आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि थोडंसं आपल्याला इथं तेल टाकून घ्यायचं आहे. जे आपलं नॉर्मल भाजीचं कुकिंग ऑइल असतं ते इथं थोडंसं चमचाभर टाकून घ्यायचं. गरम वगैरे नाही करायचं, जसं नॉर्मल आहे तेच टाकायचं. आता आपल्याला याचं छान बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी बिलकुल टाकायचं नाही, कारण लौकीमध्ये खूप सारं मॉइश्चर असतं आणि त्याच्यामध्ये छान मस्त असं आपलं बॅटर बनवून तयार होतं. बस हाताने मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर इथं छान असं मी बॅटर मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आपलं बॅटर इथं तयार झालेलं आहे मस्त.
आणि बिलकुल पाणी टाकलं नाही, बिना पाण्याचंच हे या पद्धतीने बॅटर आपलं तयार झालेलं आहे. बस हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि ह्याचं ह्याचे रोल म्हणा नाही तर मुटक्यासारखं म्हणा, तुम्हाला कसं बनवायचं आहे त्या पद्धतीने इथं हे रोल किंवा मुटके बनवून घेऊ शकता. आणि तुम्ही पाहू शकता छान असा मी लांबसर रोल पण चपट्या आकाराचा बनवून घेतलेला आहे. छोटे छोटे रोल असे आपल्याला तयार करून घ्यायचे. आणि इथं चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. ओली चाळणी होती, ओल्या चाळणीला तेल लावले म्हणून तसं दिसती. आणि वरतून सर्व रोल मी इथं ठेवून घेतलेले आहेत. आता जोपर्यंत हे रोल वगैरे बॅटर करत होते तोपर्यंत मी गॅसवर पाणी अगोदरच गरम करायला ठेवलेलं होतं. तर पाण्याला छान उकळी फुटलेली आहे. तर इथं आता आपल्याला हे वाफलून घ्यायचे आहेत. तर वाफलण्यासाठी इथं चाळणी कढईवर ठेवून घ्यायची आणि वरतून झाकण ठेवून छान दहा बारा मिनिट याला वाफ देऊन घ्यायची. गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरच आपल्याला यांना वाफलून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता दहा मिनिटानंतर म्हणजे दहा बारा मिनिट मी वाफ दिली, पूर्ण बारा मिनिट झालेले होते. बारा मिनिटानंतर मी गॅस बंद केला, ताट बाजूला काढलं आणि छान असे आपले इथं रोल वाफलून तयार झालेले होते. तुम्ही पाहू शकता मस्त सेट झालेले आहेत. परत मी एक वेळेस त्यांना चेक केलं, छान मधून वाफलले आहेत का कसे, तर चाकूने मी इथं रोल चेक करून घेतलेला होता. तर मस्त असे आपले वाफलून रोल तयार झालेले होते. तर आता याला आपल्याला चाळणीवरून बाजूला काढायचं होतं. रोल चाळणीवरून बाजूला काढून घेतले आणि सोबतच त्याचे पीसेस कट करून घेतले. तुम्हाला कशा पद्धतीने पीस कट करायचे ते तुमची चॉईस, तुम्ही तुमच्या हिशोबाने करून घेऊ शकता. तर आता पीस कट केल्यानंतर गॅसवर कढाई ठेवून घेतली. कढाईमध्ये चमचाभर तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं तेल गरम झालं की जिरे मोहरीची फोडणी देऊन घेतली. हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या, थोडेसे तीळ टाकले, कोथिंबीर आणि ज्या वड्या कट करून घेतलेल्या होत्या त्या वड्या छान दोन तीन मिनिट तेलामध्ये फ्राय करून घेतल्या, मस्त परतून घेतल्या. मस्त छान टेस्टी खमंग असा आपला नाचणीचा आणि भोपळ्याचा इथं नाश्ता बनवून तयार झाला. तुम्ही पाहिलं असेल बनवायला किती सोपा आहे आणि खायला खूप टेस्टी आहे आणि खूप जास्त हेल्दी आहे. नाचणी किती हेल्दी असती तुम्हाला सांगायची गरजच नाही. नाचणीमध्ये सर्व प्रकारचे आपले जीवनसत्व असतात जे आपल्या शरीराला खूप गरजेचे असतात. आणि मेन म्हणजे ह्याच्यामध्ये लोह, प्रोटीन, फायबर खूप सारं असतं आणि मुलांसाठी आणि आपल्या मोठ्या माणसांसाठीही नाचणी शरीराला खूप खूप गरजेची असते. म्हणजे खूप साऱ्या जीवनसत्वांनी ही नाचणी भरलेली असते. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. ही रेसिपी स्पेशली तुम्ही मुलांच्या टिफिनला तर आवर्जून बनवा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करून जा. चला मग पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.